क्वांटम कम्प्युटरसाठीची विलो नावाची चिप गुगलनं तयार केली आहे. आता अस्तित्वात असणाऱ्या जगातल्या सगळ्यात फास्ट सुपर कम्प्युटरला जे गणित सोडवायला दहा सेप्टिलियन इतकी वर्ष लागणार आहे, तेच गणित हे चिप फक्त पाच मिनिटात सोडवेल असा दावा गुगलनं केला आहे. नक्की काय प्रकरण आहे, ही चिप नक्की कोणत्या प्रकारची आहे, याबद्दलची संपूर्ण विशेष माहिती बघूयात या चॅनलवर. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रातला हा एक प्रचंड मोठा शोध असून हा आजवर तयार करण्यात आलेला बेस्ट क्वांटम प्रोसेसर मानला जातोय. क्वांटम कम्प्युटर म्हणजे आता नक्की काय? अशा कम्प्युटरच्या विकासासाठी जगातल्या महासत्तांमध्ये सध्या स्पर्धा सुरू आहे. ती स्पर्धा का सुरू आहे आणि या सुपरफास्ट विलो चिपमुळे काय बदल घडेल हे संपूर्ण बघूयात. क्वांटम कम्प्युटर म्हणजे नक्की काय? तर क्वांटम कम्प्युटिंग म्हणजे भौतिकशास्त्रातल्या मूलभूत कणांच्या तत्वाचा वापर करून एक शक्तिशाली कम्प्युटर तयार करण्याचा प्रयत्न. इतका शक्तिशाली कम्प्युटर ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांचा I B एमच्या क्वांटम कम्प्युटरसोबतचा एक फोटो व्हायरल झाला होता, तो त्यांच्या चेहऱ्यावरच्या अचंब्यामुळे, कारण आपल्या नेहमीच्या कम्प्युटरपेक्षाही हा खूप वेगळा कम्प्युटर होता. ऑक्टोपस सारखी रचना असलेला क्वांटम कम्प्युटर क्रायोस्टॅटमध्ये अतिप्रचंड थंड तापमानाला पंधरा मिलिकेल्विनला मायनस दोनशे अठ्ठावन्न पॉईंट पंधरा डिग्री सेल्सिअसला स्टोअर करून ठेवला जातो. म्हणजेच अंतराळातल्या तापमानापेक्षाही कमी तापमानाला हा कम्प्युटर ठेवला जातो आणि तरच तो कम्प्युटर काम करू शकतो. आपले नेहमीचे जे फोन्स आहेत, लॅपटॉप्स आहेत किंवा सुपर कम्प्युटरपेक्षाही हे क्वांटम कम्प्युटर वेगळ्या पद्धतीनं काम करत असतं. क्वांटम शब्दाचा डिक्शनरीतला अर्थ असा आहे, the smallest amount of unit or unit of something, especially energy, म्हणजे एखाद्या गोष्टीचा सर्वात सूक्ष्म कण. आधी आपले नेहमीचे कम्प्युटर कशी माहिती साठवतात याबद्दल जरा समजून घेऊ. क्लासिकल कम्प्युटरमध्ये असतात बी I T S. हे बिट्स काय करतात? हे बिट सिलिकॉनच्या चिप्सने बनलेले असतात आणि काही हजारांपासून ते काही लाखांपर्यंतचे असे बिट्स कम्प्युटरमध्ये असतात. या बिट्सची भाषा झिरो आणि वनची असते, म्हणजेच बिट्स झिरो किंवा वन असतात. आपण कम्प्युटरमध्ये जे काही टाईप करतो, शब्द, आकडे, रंग या सगळ्यांचं कम्प्युटरच्या या बिट्सच्या भाषेत रूपांतर केलं जातं आणि स्टोअर केलं जातं. यालाच म्हणतात कम्प्युटरची बायनरी सिस्टीम. क्वांटम कम्प्युटरचं बेसिक जरा वेगळं आहे, म्हणजे त्याचं एक बेसिक युनिट आहे क्यूबिट. क्यूबिट म्हणजेच क्वांटम बिट. हे क्यूबिट्स बिट्ससारखं झिरो किंवा एक सारखं नसतं, जरा गुंतागुंतीचं असतं. प्रत्येक क्यूबिट हा झिरो आणि एक दोनही असू शकतो. या क्वांटम कम्प्युटरमधले हे क्यूबिट्स एकमेकांसोबत इंटरॅक्ट करतात त्यामुळे कमी क्युबिट्समध्ये भरपूर माहिती साठवली जाऊ शकते आणि अधिक वेगाने प्रोसेस केली जाऊ शकते. हे क्युबिट ट्रॅप आयन्स, फोटॉन्स, कृत्रिम वा खरे ॲटम्स म्हणजे अणू वा क्वासी पार्टिकल, अर्धकणापासून बनलेले असू शकतात. क्वांटम कम्प्युटरमध्ये याच सूक्ष्म कणाच्या वर्तनाचा म्हणजेच क्वांटम मेकॅनिक्सचा वापर केला जातो. म्हणजेच या अतिसूक्ष्म कणांच्या गुणधर्माचा वापर करून आपल्या नेहमीच्या कम्प्युटरपेक्षाही वेगाने प्रॉब्लेम सोडवले जाऊ शकतात. म्हणजे साधा कम्प्युटर घोडागाडी असेल तर Quantum Computer म्हणजे जगातली सर्वात वेगानं धावत असणारी स्पोर्ट्स कार आहे. पण हे क्युबिट्स फास्ट असले तरी हे अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणजे सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे या क्वांटम कॉम्प्युटरमध्ये अल्गोरिदम चालून पाहता चुका होण्याचं प्रमाण आजवर अधिक होतं. या संशोधनातला हा सर्वात मोठा अडथळा होता. पण आपली विलो चिप विकसित करताना आपण प्रोसेसिंगचा वेग एकीकडे वाढवला असून दुसरीकडे चुकांचं प्रमाण कमी केल्याचं गुगलने म्हटलंय. क्वांटम कॉम्प्युटरमध्ये जितके क्युबिट्स जास्त तितक्या चुका कमी आणि ते अधिक उपयुक्त असल्याचं गुगलनं सांगितलंय. म्हणजे जसं विमान एका इंजिनवर उडू शकतं पण दोन इंजिन असतील तर ते अधिक सुरक्षित होतं, अगदी त्यानुसारच. आणि विलोची चाचणी घेताना जितके एरर आले त्यापेक्षाही या चुकांचं प्रमाण, एरर रेट कमी झाला तरच Quantum Computer प्रत्यक्षात वापरण्याजोगे होतील असंही गुगलने स्वतः म्हटलं आहे. क्वांटम कम्प्युटरमुळे अतिशय गुंतागुंतीच्या गोष्टी समजून घेता येतील. भौतिकशास्त्रातली जी गुंतागुंतीची समीकरणं आहे ते सोडवण्यासाठी आपल्याकडे आतापर्यंत कोणतीच साधनं नव्हती, ते आता सहजरित्या सोडवता येतील. यामुळे नवीन ड्रग मॉलिक्युल्स म्हणजेच औषधं शोधण्यासाठीच्या संशोधनाला वेग येऊ शकतो. अधिक चांगल्या इलेक्ट्रिक कार बॅटरीच्या विकासापासून ते न्यूक्लिअर रिॲक्टरपर्यंत सगळ्या आव्हानासाठी याची मदत होईल असा अंदाज गुगलचे इंजिनिअरिंग विभागाचे उपाध्यक्ष हार्टमट यांनी म्हटलंय. पण या क्वांटम कॉम्प्युटरचा वापर चुकीच्या गोष्टीसाठी देखील होण्याची भीती आहे. म्हणजे आपले ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे, चॅट मेसेज आहे किंवा इतर सेन्सिटिव्ह जो डाटा आहे तो सुरक्षित ठेवण्यासाठी आर एस ए एन्क्रिप्शन केलं जातं. सुपर कम्प्युटरला वा साध्या कम्प्युटरला एक नवीन एन्क्रिप्शन भेदता येत नाही, पण हे एन्क्रिप्शन भेदण्यासाठी क्वांटम कम्प्युटरचा वापर केला जाऊ शकतो. म्हणून आपण आपले I message किंवा चॅट्स क्वांटम प्रूफ करणार असल्याचं ॲपल कंपनीने फेब्रुवारीत जाहीर केलं होतं. आता रँडम सर्किट सॅम्पलिंग नावाची प्रक्रिया करून या विलो चिपचा वेग, अचूकता सुपर कॉम्प्युटरच्या तुलनेत तपासून पाहण्यात आली आहे.
पण सध्या याचा थेट वापर कोणत्याही ॲप्लिकेशनसाठी होणार नाही. ही सुरुवात आहे. खऱ्या जगातल्या अडचणी सोडवण्याची क्षमता क्वांटम कम्प्युटरमध्ये येण्यासाठी कदाचित अजून काही वर्ष आणि अब्जावधी डॉलर्सचा खर्च लागणार आहे. अशा पद्धतीचं कम्प्युटर, हे जे Quantum Computer आहे ते भविष्यात साध्या कम्प्युटरची जागा घेईल की काय, अशी सुद्धा आशंका तज्ज्ञांच्या मते नोंदवली जात आहे. हे कम्प्युटर, आपलं जे साधं कम्प्युटर आहे आणि Quantum Computer आहे, या दोघांच्याही काम करण्याच्या पद्धतीमध्ये मोठा फरक आपल्याला पाहायला मिळतो. Quantum Computer आल्यानंतर अर्थातच आपल्या काम करण्याची वेग वाढेल आणि वेगवेगळं संशोधन शोधण्यास देखील आपल्याला मदत होईल. ही विशेष माहिती तुम्हाला कशी वाटली? क्वांटम कम्प्युटर्सबद्दल तुमचं नक्की काय मत आहे? हे कम्प्युटर भविष्यात आपल्या साध्या कम्प्युटरशी स्पर्धा करेल काय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलची प्रतिक्रिया चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.